लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
श्री चौडेश्वरी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेस 52.52 लाख रुपयांचा नफा. संस्थापक सुर्यकांत बुचडे. पलूस येथील श्री चौडेश्वरी ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेने 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये खातेदारांच्या व सभासदांच्या विश्वासास पात्र राहून 52,52,000 इतका ढोबळ नफा मिळवला असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक सुर्यकांत बुचडे यांनी दिली. संस्थेने चालू आर्थिक वर्षामध्ये एकूण 28.34 कोटी व्यवसाय केला आहे. संस्थेचा अधिकृत भागभांडवल 51.21 लाख असून एकूण ठेवी 17.1 कोटी, कर्ज वाटप 11 कोटी 34 लाख, गुंतवणूक 7 कोटी 12 लाख, संस्थेचा स्वनिधी 1 कोटी 15 हजार, निव्वळ नफा 17,22,000, NPA 0% असून प्रति कर्मचारी व्यवसाय 4 कोटी 72 लाख इतका आहे. संस्थेचे संस्थापक सुर्यकांत बुचडे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे कामकाज उत्तम सुरू आहे. संस्थेला सतत ऑडिट वर्ग अ वर्ग मिळाला असून प्रतिवर्षी 11% डिव्हिडंड दिला जातो. पुढील महिन्यात विटा शाखेचे उद्घाटन होणार असल्याचे चेअरमन चंद्रदीप बुचडे यांनी जाहीर केलं. यावेळी व्हाईस चेअरमन सुरेश खारकांडे, सर्व संचालक अविनाश बुचडे, विशाल म्हेत्रे, कृष्णा पाटील, प्रमोद बुचडे, भीमराव पोळ, संकेत बुचडे, लखन रावळ, नवनीत गायकवाड, योगिता बुचडे, लता बुचडे, स्वीकृत संचालक विशाल दिवटे, सल्लागार किशोर बुचडे, माणिक शिंदे, प्रमोद खारगे, सुनील रेपाळ व व्यवस्थापक हनुमंत पवार यांच्यासह कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
आमच्या चौंडेश्वरी ग्रामीण सहकारी बिगर शेती सहकारी पतसंस्था या पतसंस्थेला 2024 ते 25 या आर्थिक वर्षामध्ये आम्हाला जवळजवळ 52,52,000 रुपये इतका ढोबळ नफा आमच्या संस्थेने मिळवलेला आहे. या आर्थिक वर्षामध्ये खातेदारांच्या, सभासदांच्या विश्वासास पात्र राहून संस्थेने चालू आर्थिक वर्षामध्ये 28 कोटी 34 लाखाचा व्यवसाय केलेला आहे. संस्थेचं 31 मार्च अखेर भागभांडवल 51,21,000 रुपये असून ठेवी 17 कोटी 1 लाखाच्या आसपास आहेत. कर्ज वाटप 11 कोटी 34 लाख इतका आहे. गुंतवणूक 7 कोटी 12 लाख आहे. संस्थेचा स्वनिधी 1 कोटी 15 हजार रुपये आहे. संस्थेला निव्वळ नफा 17,22,000 रुपये झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे संस्थेचा NPA हा 0% असून व्यवसाय प्रति कर्मचारी 4 कोटी 72 लाख रुपये इतका झालेला आहे. दरवर्षी संस्थेला ऑडिट वर्ग अ असतो आणि त्याच पद्धतीनं आमचं डिव्हिडंड वाटप 11 टक्केनं आम्ही नेहमीच करत आलेलो आहे. या संस्थेनं जिल्हा कार्यक्षेत्र मंजूर करून आणून विट्या येथे शाखा पण मंजूर करून आणलेली आहे आणि पाडव्याच्या दिवशी संस्थेचं कामकाज आपण चालू केलेलं आहे. संस्थेचं प्रत्यक्षात उद्घाटन पुढच्या मे महिन्यामध्ये घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. संस्थेनं छोट्या छोट्या उद्योजकांना संस्थेच्या माध्यमातून आर्थिक मदत करून त्यांना ऊर्जित अवस्थेमध्ये आणलं आणि ज्या छोट्या छोट्या उद्योजकांना ज्यांची पत नव्हती त्यांना आपण पतवान करण्याचा फार मोठा प्रयत्न आपण केलेला आहे. भविष्यामध्ये अशाच पद्धतीनं संस्थेच्या माध्यमातून अडचणीत असलेल्या सभासदांना, संस्थेच्या हितचिंतकांना आपण व्यवस्थितरित्या त्यांना मदत करून त्यांना जेवढे म्हणून त्यांची प्रगती करता येईल त्या प्रगतीमध्ये संस्थेचा खारीचा वाटा असेल.